आपल्यातल्या बऱ्याच जणी गेली अनेक वर्ष स्वयंपाक करत असतील आणि तुम्हाला आठवत असेल की आपण स्वयंपाक कसा शिकलो, कधी आपल्या आईकडून, आजीकडून, शेजाऱ्यांकडून, मैत्रिणींकडून, नवनवीन पुस्तकातून आणि आता अलीकडे तर सोशल मीडियाच्या वेगवेगळ्या माध्यमातून आपण नवनवीन पदार्थ शिकत असतो. आता एवढ्या वर्षांचा अनुभव आपल्या गाठीशी असताना आपला हा अनुभव, आपल्यातला हा पाककलेचा गुण आपण एक टप्पा पुढे घेऊन जाऊ शकतो. कसं? myma होऊन. अहो, mymaच आहे पुढचा टप्पा, जिथे प्रत्येक सुगरणीला आपली पाककला सादर करता येईल. चला तर मग फोन उचला आणि पटकन myma app download करा.